ह्याच्यापेक्षा वेगळं. आणि कोथिंबीर एवढी घातलेली आहे बघा, कोथिंबीर घातलेली आहे. भारी, एकदम भारी झालंय. घरात ताजी ताजी चटणी केलेली आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुमचा सकाळ सकाळ उठल्या उठल्या लवकर नाश्ता झाला असेल. माझं सगळ्यात शेवट काम असतं, मी तर उशिरा उठतो आणि मग नंतर माझ्या दिवसाची सुरुवात होत्या. पण आज मी नाश्त्याला काय खायला लागलोय बघा, Chicken sixty five मला आईनं करून दिलंय. आणि हे का दिलंय तर काल रात्री आमच्यात सिक्स्टी फाय होतं आणि ते राहिलेलं मला सिक्स्टी फाय आज काल रात्री आईनं मुद्दाम ठेवलेलं, उद्या सकाळी मला सिक्स्टी फाय बनवून द्यायचं म्हणून. म्हणजे तिचा नाश्त्याला जरा ताप वाचतोय, मी काय तर सारखं मागत असतो वेगळं काय तर करून म्हणून. आता ती सिक्स्टी फाय तुम्हाला मी दाखवतो बघा, इथं डिश भरून मला सिक्स्टी फाय करून दिले आईनं. खा केवढं खायचं आहे तेवढं खा म्हणून सांगितलंय. मी पण आपला मग सुट्टी देतोय तेव्हा. नाश्त्याला सकाळ सकाळ असलं नॉनव्हेज मध्ये सिक्स्टी फाय लॉलीपॉप वगैरे मिळत तर मग काय सुट्टी आहे तेव्हा. बरं आता मला तुम्ही सांगा की तुम्ही नाश्त्याला आज काय खाल्लंय किंवा कधी असं नॉनव्हेज खाल्लंय का सिक्स्टी फाय वगैरे असं, किंवा हो का शिळ शिळ राहिलेलं आपलं रात्रीच असते भात वगैरे बिर्याणी वगैरे असते ती तर सगळीच खाते, पण असं आवर्जून कोणी ठेवलंय का तुमच्यासाठी की बाबा उद्याच्याला ह्याला सकाळी नाश्त्याला हेच देते, सिक्स्टी फाय देते किंवा मटन बिर्याणी काय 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 असेल तसं केलंय का नक्की सांगा तुम्ही मला. तुम्ही सांगा. आता मी एक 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 सिक्स्टी फायचा तुकडं खात बसतो. जरा तेल राहिलंय बरं का सिक्स्टी फायला, पण असू दे काय हरकत नाही. घरचं सिक्स्टी फाय आहे त्यामुळे तेल बिल असलं तरी काय भानगड पडत काय भानगड नाही, काय नाही विषय नाही. मस्तपैकी टेस्टी झालेला आहे. थांबा जरा, मला जरा ढेकर आली खाऊन खाऊन. लय भारी, एकदम भारी झालंय. घरात ताजी ताजी चटणी केलेली आहे, त्या चटणीत मिक्स केल्यामुळं तर एकदम भारी लागतं, तिखट पण लागतं, एकदम टेस्ट लागतंय. काय करायच्या पद्धती तुमच्याकडे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या असतात. काही काही जण एकदम युट्यूबवर व्हिडिओ वगैरे बनवून करते ती, नाहीतर मग प्रत्येकाच्या आपापल्या घरगुती पण असते त्या. आमची एकदम सिंपल पद्धत आहे, ती तुम्हाला आता सांगतो. त्या आईने केलेल्या सिक्स्टी फाय मध्ये असं विशेष काय केलेलं नाही, काय फक्त कॉर्नफ्लॉवर पावडर आहे, कॉर्नफ्लॉवर पावडर मक्याची पावडर असते ती ती आहे. परत ना घरगुती लाल तांबडी तांबडी चटणी, आमच्याकडे तांबडी चटणी म्हणजे एकदम टेस्टी ती आहे. मीठ, आलं लसणाची पेस्ट, अंड, लिंबू एवढंच घातलेलं आहे. आणि बाकी सगळं कालवून काला करून तळलेला आहे, बाकी काय सुद्धा केलेलं नाही याच्यापेक्षा वेगळं. आणि कोथिंबीर एवढी घातलेली आहे बघा, कोथिंबीर घातलेली आहे. आणि अशा पद्धतीने ही घरात घरगुती पद्धतीनं होममेड फूड एकदम टेस्टी हेल्दी सिक्स्टी फाय तयार केलेला आहे. तुमच्या घरी कसं कुठल्या पद्धतीनं कसं किंवा कुठला मसाला वापरतात ते सांगा. आणि ह्याच्यामध्ये एक गरम मसाला किंवा सिक्स्टी फायचा तयार केलेला मसाला पण घातलाय बरं का, तो मी विकत आणलेला होता, पण त्यांनी विकत म्हणजे असा कुठल्या कंपनीचा नव्हता, तर तेव्हा असा त्यांनी स्वतः तयार केलेला होता, तो मसाला तेवढा घातला, एकदम भारी लागते. आता तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुम्ही सिक्स्टी फायमध्ये काय काय वापरता, काय घालता, काय नाही वापरत आणि कसं खाता, कधी कधी खाता, सांगा.